Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
हे समाजमनात बसलेले भीतीदायक समीकरण आहे. मात्र या भीतीला दूर सारून आजची तरुणाई सर्पमित्र म्हणून काम करताना दिसत आहे. बुलढाण्याचे श्रीराम रसाळ हे सर्पमित्र येथील विदर्भ कोकण बँकेत कर्मचारी म्हणून कार्यरत आहेत. रसाळ यांनी महाराष्ट्र शासनाच्या मान्यतेने वन्यजीव संरक्षण व निसर्ग पर्यावरण या नावाने संस्था काढून सर्प जनजागृती कार्यक्रम करण्यास सुरुवात केल्यानंतर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून साप पकडण्यासाठी नागरिक, शेतकरी फोन करू लागले. जिल्ह्यात व बाहेर सर्परक्षणाचे कार्य सुरू केले. संस्थेच्या माध्यमातून सध्या शंभराहून अधिक सर्पमित्र एकत्र काम करत आहेत, परंतु त्यांना ओळखपत्र देण्याइतकी साधी दखलही शासन घेत नाही. साप पकडताना दंशाने त्यांच्या आयुष्याची संध्याकाळ कधी होईल याची कुठलीच शाश्वती नाही. आज नागपंचमी, नागपूजनाचा दिवस, परंतु सर्पमित्राच्या नशिबी असलेले शुक्ल काष्ठ संपून त्यांच्या सन्मानाचा दिवस कधी उजाडणार याकडे तमाम सर्पमित्रांचे लक्ष लागून आहे. एस बी रसाळ सांगतात की सर्वप्रथम इयत्ता पाचवीत असताना मी कुतूहलापोटी नदीतली धामण पकडली होती. कालांतराने प्रबोधनाची शेतकरी वर्गाला खरी गरज सापाविषयी आहे हे जेव्हा माझ्या लक्षात आलं तेव्हापासून मी सापांसाठी काम करू लागलो. सर्पतज्ज्ञ पठाण सर यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशिक्षण घेऊन सर्पमित्र क्षेत्रात काम करण्यास सुरुवात केली. लहानपणापासून एस बी रसाळ यांना गावाकडे साप दिसला की एकीकडे नमस्कार केला जातो तर दुसरीकडे त्याला मारूनही टाकला जातं. कुठेतरी हे चित्र बदलायला हवं म्हणून रसाळ या क्षेत्राकडे वळाले. विद्यार्थी दशेपासूनच त्यांची याविषयी गाडी सुसाट सुटले. मोबाईल हातात आल्याने साप आला की त्यांचा फोन खणखणायचा व रसाळ नोकरी सांभाळून साप पकडायला रवाना व्हायचे. सध्या ते सर्प संवर्धन, संरक्षण आणि सापाबद्दलची भीती आणि अंधश्रद्धा अशी विज्ञान कार्यशाळा घेत असतात. यातून सापाविषयी गैरसमज दूर करतात. मुक्या प्राण्याची ती धडपड, सरपटत दगडे चुकवणे हे आजही आठवलं की माझ्या असाच कंठ दाटून येतो. साप दिसला की लोक त्याच्या जीवावरच उठतात. त्यांनाही जीव असतो, संवेदना असतात. ते या निसर्गाच्या चक्रातील एक महत्त्वाचा घटक आहेत. त्यांना मारणाऱ्यांचा आणि वाचवणाऱ्यांचा स्पर्श कळतो. ते वाचवणाऱ्याला कधीही दंश करत नाहीत. मुक्या प्राण्याची ती धडपड, सरपटत दगडे चुकवणे हे आजही आठवलं की अनेकांचा कंठ दाटून येतो. साप दिसला की लोक त्याच्या जीवावरच उठतात. त्यांनाही जीव असतो, संवेदना असतात. ते या निसर्गाच्या चक्रातील एक महत्त्वाचा घटक आहे..